बघा, रमेश व दिनेशच्या पगाराचे गुणोत्तर 2:3 आहे. दिनेश व सचिनच्या पगाराचे गुणोत्तर 4:5 आहे. सचिन आणि राधेय यांच्या पगाराचे गुणोत्तर 3:1. जर सचिनचा पगार 24,750 रुपये असेल सर, तर रमेशचा पगार सांगा. गुणोत्तर प्रमाण या घटकावर आधारित. लेकरांनो, कुठलाही प्रश्न सर्च करत असताना मला थोडंसं सहकार्य असं की दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात, थोडीशी धांदलगाई, दगदग, चिडचिड होते. मी गेल्या कित्येक वर्षापासून गोरगरीब लेकरांना यश मिळावं या भावनेपोटी राबतो, कष्टतो. माझे हजारो प्रश्न गुगलवर ऑलरेडी अपलोड आहेत. गणिताची प्रत्येक घटक गणिताचं आणि त्या घटकावरील हजारो प्रश्न अपलोड आहेत. माझं म्हणणं, विनंती अशी की कुठलाही प्रश्न वाघ सरांना विचारण्या अगोदर फक्त प्रश्नातले 4 शब्द गुगलवर मांडा, टाईप करा, प्रश्न लगेच सापडतो. म्हणजे त्यामुळं काय होईल की माझी थोडीशी दगदग वाचल. प्रश्न सोडायचा कसा लेकरांनो, प्रश्नामध्ये काहीतरी मेघ, काहीतरी क्ल्यू, मार्ग, उत्तरापर्यंत जाण्याची काहीतरी चाबी आम्हाला दिलेली असते. इथं प्रश्नामध्ये सचिनचा पगार दर्शवला 24,750. आता सचिन कोणासोबत आहे बघा, इथं सचिन, दिनेश आणि सचिनच्या पगाराचं गुणोत्तर इथं 4:5 दर्शवलं. मग दिनेश आणि सचिन इथं मांडा, दिनेश सोबत सचिन दर्शवला, सचिनचा पगार दर्शवला. या दिनेश आणि सचिनच्या पगाराचं गुणोत्तर सुद्धा दर्शवलं 4:5. आता गणित म्हणते की सचिनचा पगार 24,750 आहे. मग इथं मांडा तो 24,750 सचिनच्या गुणोत्तराखाली. प्रश्न करा मनाशी की दिनेशचा पगार किती, त्रिराशिक पद्धतीनं अर्थात तिरप्या गुणाकारानं सोडवण करत असताना 24,750चा गुणाकार 4 सोबत छेदस्थानी हे 5 तिरपा गुणाकार करा. 5 चूक 20 सर, 4 उरले झाले 47, 5 नम 45 उरले 2 झाले 25, 5 5 25 हे 0 याच्यावर. म्हणजे आता 4950 सोबत गुणिला 4 हा गुणाकार करा. 4 0 0 सर, 4 5 20 0 8 आले 2, 4 नम 36, 36 आणि 2 38 हातचे आले 3, 4 चौक 16 आणि 3 19, 19,800 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर सापडते. याचा अर्थ 19,800 रुपये हा दिनेशचा पगार. लक्षात घ्या, दिनेशचा पगार कशासाठी काढला तर आपल्याला रमेशचा पगार विचारला आणि हा रमेश आहे दिनेश सोबत. मग आता दुसरी गोष्ट अशी की रमेश आणि दिनेश यांच्या पगाराचं गुणोत्तर गणित म्हणते की 2:3 हे इथं असं दर्शवा. पैकी दिनेशचा पगार हा नुकताच काढला, दिनेशच्या गुणोत्तराखाली मांडा 19,800 रुपये. आणि जो प्रश्न विचारला रमेशचा पगार किती, इथं प्रश्नचिन्ह. त्रैराशिक पद्धतीनं अर्थात तिरप्या गुणाकारानं सोडवण करत असताना 19,800चा गुणाकार या दोन सोबत, छेदस्थानी 3, समोर हा प्रश्न. लेकरांनो 3 सख 18 होतात, 18 होतात, लक्ष द्या. आता एक उरला, परत 3 सख 18, हे 2 0 मांडून टाका, म्हणजे हा भाग गेला. 6,600 सोबत गुणिला 2 हा प्रश्न, हा गुणाकार करा, 2 0 0 2 0 0 आणि बेसख 12 2 हाचा आला 1, बेसख 12 आणि 1 13, 13,200 रुपये हे रमेशचा पगार. लक्षात घ्या, 13,200 रुपये. जो प्रश्न विचारला की प्रश्नामध्ये रमेशचा पगार सांगा, लेकरांनो रमेशचा पगार किती हो सर, त्याचं उत्तर 13,200. कधी कधी प्रश्नामध्ये पर्याय चुकीचे असतात. काही काही मुलं प्रश्न असे पाठवतात की त्या प्रश्नाचा अर्थबोधच कळत नाही. लेकरांनो लक्ष द्या, एखाद्या वेळेस माझं बोलणं टोकाचं ठरू नये. स्वतःच्या डोक्यावर ज्ञानाचा मुकुट जर लावायचा बसवायचा तर जगाला आंधळं करा, अज्ञानी करा. ही राजकारण्यांची शिस्त शिक्षण क्षेत्रामध्ये येऊ नये याची काळजी मला वाटते. लेकरं वैतागतात, त्यांची मानसिकता पिळते. या सगळ्यात जास्त या जगाला सध्याच्या परिस्थितीमध्ये तरुणाईला मानसिक त्रस्ततेनं वेढलंय, वैतागानं वेढलंय. ज्याला ज्याला त्याला मोठं व्हायचं. कोण्याही गोरगरीब शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी मायबापाला असं वाटते की माझा मुलगा मोठा व्हावा. परंतु ही काळजी घेणारे द्रोणाचार्य नाही राहिले. पैशाचे दुकानं आणि या शिक्षण क्षेत्रामध्ये महापूर आला लेकरांनो या लोभाचा. त्यामुळं आम्ही कुठं चाललो, कोणासोबत आहोत, कोणाचं गायडन्स घेत आहोत, आमचा मार्गदर्शक कोण, लक्षात घ्या.
ह्याही गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. अर्जुनाचा युद्धामध्ये विजय झाला याचा अर्थ असा की त्याच्या पाठीमागं भगवान श्रीकृष्ण परमात्मा सारथी होते, उद्बोधक होते, मार्गदर्शक होते. मला असं म्हणायचं नाही की, पण मी तर म्हणतो काही दिवसांना असं झालं पाहिजे की या लेकरांच्या मानसिकतेचा, वैतागाचा विचार करता प्रश्न निर्माण करणाऱ्यांच्या काहीतरी परीक्षा घेतल्या पाहिजे. कोणी बी प्रश्न तयार करायला लागला, त्या प्रश्नामध्ये काही अर्थबोध होत नाही. लक्षात घ्या, मला काय म्हणायचं की ही काळजी आपण आपली घ्यायची. आम्ही आमचा गुरु ठरवायचा म्हणजे वाघसरचे गणित पहा असं बिलकुल माझं म्हणणं नाही. मी जर तुमच्या हिताचं नाही तर माझेही गणित बघू नका असं काही असं नाही. आमचा वेळ वाया नाही गेला पाहिजे, आमच्या बापाच्या घामाचा मोती झाला पाहिजे, आमचा वेळ वाया नाही गेला पाहिजे. लक्षात घ्या, सगळ्या गोष्टी भेटतील परत, परंतु गेलेली वेळ अजिबात माघारी येत नाही, परत भेटत नाहीत. या सगळ्या गोष्टीचा साकल्यानं विचार करत, मानसिकतेचा विचार करत, लक्षात घ्या, हे पावलं ध्येयाप्रत कसे लवकर जातील याची काळजी घेत असताना लक्षात घ्या, पेव सुटला सगळा पेव. मला असं म्हणायचं नाही, लेकरं प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नाचा धडा अर्थ निघत नाही, अर्थबोध होत नाही. असं या काळजीपोटी हे सर्व बोललो लेकरांनो. प्रश्नामध्ये रमेशचा पगार किती असा प्रश्न 13,200 या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर राबतात, कष्टतात. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सामील व्हा जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल. सरावानं सगळ्या गोष्टी सहज साध्य होत असतात, हा एक सुविचार आहे. फायदे असे होतील, ग्रुपमध्ये सामील झाल्यानं दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करते. ओके.